श्री स्वामी समर्थ. रखडलेली कामं पूर्ण होत नसतील, घरात भरभराट येईल. बुधवारी करा झोपण्यापूर्वी हा उपाय. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. अगदी सोपा उपाय आहे. चला तर मग जाणून घेऊया.
हिंदू धर्मग्रंथामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो. बुधवारचा दिवस हा बुद्धिदाता आणि प्रथम पूज्य गणपतीला समर्पित आहे. गणपतीला शुभतेचे प्रतीक मानले जाते. मान्यता आहे की गणपतीचे पूजन केल्याने घरात शुभता येते आणि रखडलेली कामं, अडथळे. कुंडलीतील बुध कमकुवत असेल तर तुम्ही प्रत्येक बुधवारी गणपतीची पूजा करावी. यामुळे बुधाशी संबंधित समस्या दूर होतात. जेव्हा बुध कमकुवत होतो तेव्हा व्यक्तीचा वास घेण्याची क्षमता कमकुवत होते. त्वचेशी संबंधित आणि अंतरंग रोग, गुप्तरोग होण्याची शक्यता असते. निर्णय घेण्याची क्षमताही कमजोर होते. बुधाचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी बुधवारी काही विशेष उपाय प्रभावी ठरू शकतात. रखडलेली कामं पूर्ण होण्यासाठी आपण कोणतेही काम बऱ्याच काळापासून पूर्ण होत नाही तर बुधवारी खिशात हिरवा रुमाल ठेवा आणि बडीशेप खाऊन घरातून निघा. बुधवारी हिरव्या रंगाचा वापर शुभ मानला जातो. याने रखडलेले काम पूर्ण होण्यास नक्कीच मदत होईल.
संपत्तीचा अभाव दूर करण्यासाठी बुधवारी किन्नरांना काही पैसे द्या आणि त्यांच्याकडून एक नाणे परत घ्या. ते नाणे पूजेसाठी ठिकाणी ठेवून धूप दाखवा. यानंतर हे नाणे हिरव्या कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही. बुधाची अशुभ स्थिती समाप्त करण्यासाठी प्रत्येक बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पित करा आणि गूळ, धान्याचा नैवेद्य दाखवा. आपण त्यांचा आवडता पदार्थ मोदक किंवा लाडू देखील त्यांना अर्पण करू शकता. यानंतर ओम ब्राम भ्रीम ब्रो स बुधाय नमः या मंत्राचा जप करा.
आणि
आपल्या व्यथा दूर करण्यासाठी देवाला मनापासून प्रार्थना करा. नंतर कोथिंबीर, मूग, हिरव्या भाज्या इत्यादी कोणत्याही गरजूंना दान करा. काही बुधवार सतत असं केल्याने आपल्या परिस्थितीत नक्कीच बदल दिसून येतो.
देवी लक्ष्मीला
लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक बुधवारी गणपतीला 8 आगची फुले अर्पण करा. महादेवाबरोबरच आगची फुले गणपतीलाही प्रिय आहेत. हे अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि घरात शुभतेसह देवी लक्ष्मीचाही निवास होतो.
असं केल्याने आपल्या कुटुंबात भरभराट नक्कीच व्हायला मदत होते.
कोणत्याही आजारपणापासून मुक्ती होण्यासाठी तांब्याच्या पात्रात दररोज पाणी भरावे आणि ते लाकडाच्या टेबलवर ठेवावे. हे पाणी दररोज प्यावे. याशिवाय तांब्याची भांडे दान करावी. यासह बुध संबंधित सर्व रोग दूर होतात.
अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा, याने तुम्हाला फायदा होईल. आणि मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.